राहिले म्हणून.
आता स्वस्त म्हणजे मार्केटच ते आहे ना, त्याला काय करणार?
काय मार्केट कष्ट किती पडत माहिती आहे?
बरोबर, कष्ट भरपूर आहे, त्या मानाने मार्केटचं काहीच हेच नाही.
मग
तुम्हाला भाडंच लागत असेल तीस चाळीस रुपये तिथून, खुडायचे वीस रुपये, साठ रुपये, शंभर राहील त्याच्यात बा- बाकीचा खर्च.
चाळीस रुपये भाडं लागत आम्हाला आणि खोडायचे वीस रुपये, साठ गेले काल किती राहिले? नाही नाही, शेतकऱ्यांनी काय केलं माहिती आहे तुला?
हम्म
जनेल गाय दिली आणि गाभण कुत्री घेतली, असा विषय झाला तो.
हम्म असं झालं काय?
मग
ठीक आहे, चालेल चला. अजून नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार January दोन हजार पंचवीस, वार शनिवार, जवळपास संध्याकाळचे वाजले साडेपाच पावणे सहाचा टाईम आहे. आपण आजपासून एकच व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ याच टायमाला येत जाईल आता सहा वाजेच्या दरम्यान. तर बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी आवक आहे. आवकचा विचार करता मित्रांनो आज आवक बरी, जवळपास पंधरा ते वीस गाड्यांची आवक आता आपल्याला बघायला मिळते. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी बाजारभावाची काय परिस्थिती वीस किलोसाठीच आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचं नवीन माल यायला सुरुवात आहे मित्रांनो. बऱ्यापैकी नवीनच माल आहे, आता जुने माल बऱ्यापैकी आवरत आले, त्याच्यामुळे बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. चला जाणून घेऊ आजची सरासरी वीस किलोसाठीचा बाजारभाव. काय भाव मागितला आज?
अजून काय मागितलं नाही अजून.
कुठला माल आहे?
आता झालं पिंपरखेड.
ठीक आहे, व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून चालतील महिनाभर.
एक महिना. ओके, ग्राफ्टिंग आहे का? ओके, चालेल चला, धन्यवाद. काय अपेक्षा आहे आजची मग तुमची?
तरी आहे दोनशे रुपये पाहिजे वास.
दोनशेपर्यंत. मागचा काय बदल आता?
मागचं एकशे ऐंशी रुपये गेला.
किती दिवस झाले?
पाच दिवस झाले.
चालेल चला. कुठला माल दादा?
माल देखो.
मैं आ रहा हूँ, देख लिया, ऐसा निकलना चाहिए.
नहीं नहीं, तुम माल देखो. उधर कित कितने ये तेरह का वक्कल है, एक नंबर का.
तेरह,
हाँ,
ये अट्ठाचालीस है, ये तेरह है.
ये अठ्ठेचाळीस का. हाँ,
इसका क्या लगाने का?
एक ही भाव
काय लावला काका? याचं काय लावलं मोठ्याचं?
चालू आहे आता व्यवहार.
क्या डेढ़ सौ लगाओ डालो.
ठरला
नहीं, इसका एक सौ तीस रुपये.
चाळीस लागाव.
जाओ, गलत नहीं है, डालो, लोकल काम है अपना. हेलो,
कुठला माल आहे बाबा?
वरखेडे.
वरखेड्याचा आहे का? काय भाव मागितला आज?
शंभर
शंभरने मागितलं का मीडियमला? ठीक आहे, दिलं नाही अजून? आवरले प्लॉट आवरले?
हा.
ठीक आहे, चालेल चला.
अरे बाबा, आम्ही नाही घेती रे एवढा माल.
अहो नका घेऊ, पण पाठवून घ्या गेटवर.
हो जातील, हो जातील.
हा जाईल.
सर.
काय भाव दिला? काय दिलं?
घेतला ना भाऊ एकशे सत्तर.
मोठा माल आहे असं.
हा.
ठीक.
हम्म.
कुठला माल दादा?
हम्म.
अण्णा, अण्णा उभे राहा मग.
सावरगावचा आहे का? ठीक आहे, चालेल. शाहूला काय भाव दिला शाहूला?
इकडे इकडे.
इकडे.
बोल.
शाहूला काय भाव दिला?
शावला काय दोनशे पर्यंत जाते.
दोनशे पर्यंत. आणि ही काय भाव दिली मोठी? दहा सत्तावन्न आहे ना?
ही पावणे दोनशे.
पावणे दोनशे रुपये. ठीक आहे, चालेल चला. किती माल माल बऱ्यापैकी निघू राहिला का?
हा.
बाजार भाव
बाजार भाव नाही भाव एवढा.
बरोबर आहे. नाही काडीचं नाही काही एकरात सरासरी काय चालू आहे? ॲव्हरेज किती निघेल हिवाळ्यात?
ॲव्हरेज भरपूर आहे पण भाव नाही ना.
कुठला माल आहे दादा आपलं? हां, बोपेगाव. काय भाव मागितलं याला? अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल चला. कुठला माल दादा?
वाजगाव देवळा.
देवळा. व्हरायटी कोणती?
नव्वद चाललो अठरा दहा एकोणऐंशी.
विरांग. काय भाव मागितलं विरांगला?
एकशे एक्क्याण्णव मागू राहिले.
एकशे एक्क्याण्णव पर्यंत दिला नाही मग अजून?
नाही नाही.
काय अपेक्षा आपली?
दोनशे अकरा एकवीस जाईल पाहिजे ना.
जायला पाहिजे, बरोबर. प्लॉटच्या लागवडी कधीची आहे?
लागवडीला तीन महिने झाले आता. पहिला खोडा आहे.
ऑक्टोबर मधलं आहे का?
हा, पहिला.
पहिलंच कुठं आहे का? ठीक आहे, चालेल चला. का नाही?
मग मागू राहिले ना.
काय भाव मागितला? कोणती विरांगाची की?
विरांगे रे.
पाचशेला पाच का?
काय असंच म्हणावं लागेल आता.
ठीक आहे. हिरे साहेब, काय चालू आहे आजची मंडी परिस्थिती काय?
माल चांगला आहे. पावती राहील दोनशे रुपयाच्या त्या भावात नाही होत खाली.
हा, माल लय कडक आहे हो, लय कडक माल आहे.
माल विरांगचा माल कडकच राहणार. नावाच माल आहे. पहिलेच कुठं असाला
हम्म.
पहिला नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे ना.
मागचा काय बदल होता मागचा?
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस. किती दिवस झाले तरी?
चार दिवस झाले.
ठीक, जाईल तसं सरासरी दोनशे पर्यंत जायला पाहिजे का?
दोनशे त्यांना बॉल भाव त्याच्या दोनशे जे पण खाली होत नाही. एक सत्तर लावली त्यांना खाली व्हायचा भाव.
दा हा का?
हा, एक सत्तर रुपये.
व्यापारीच भागून जातो लवकर.
बरोबर आहे. व्यापारी कमी राहिले हो आता त्याच्यामुळे. हम्म, ठीक. गाव कोणतं आपलं? धन्यवाद.
जरा काय मार्केट चालू पाहिजे.
मार्केट काय चालू आहे सांगा आज.
मला मला नका देऊ तिकडे तुम्ही आज मला घेऊ नका.
हा काय भाव मागितला काका?
हा, एकशे नव्वद.
हा काय भाव मागितला? देणार तुम्ही त्यांनाच आहे, पण मग आता काय
फार काय आणलं त्या तुला जन्म.
मग आता एकशे वीस रुपये खाली करा.
एकशे वीस रुपये.
अहो सुपर माल आहे, एवढा लाल माल आहे का? व्हरायटी कोणती दादा आहे?
किती भारी माल आहे, दहा सत्तावन्न.
मग
समोर बाजार पाहिजे ना भाऊ, पण
वजन किती त्याला?
समोर बाजार कधी होईल आता?
आता दोन महिने नाही होईल बाजार.
नाही
तोपर्यंत आमचं वाटलं.
हे दोरी दोरी घ्या, भाजू लटकून घ्या माझ्या नावाने जा.
मग आवरले इकडं.
व्हिडिओला काय घाबरतोय का आपण?
भाऊ बोल रे. अरे बोल ना एक शब्द.
काय बोलला?
काय ते ते विचार.
कुठला माल आहे आपला? तुमचाच आहे?
मानवाडीचा आहे.
मानोरी आहे का? गा मानोरी कोणती? दिंडोरी?
येवला तालुका.
येवला. ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालतील प्लॉट? आताच आता चालू होईल ना?
चालू झालाय आता, चालू झाला.
माल कस काय, माल कस काय नाही राहिला बऱ्यापैकी? ठीक आहे, पण मग बाजारभावाचे हे नाही राहील. ओके, चालेल चला. बाबा काय भाव दिली शाहू?
ते दिली एकशे पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर नाही का? ठीक. कुठला आहे माल आपला?
खेळले तुमचं
खेडले जुंग्याचा. ठीक आहे,
युट्यूबवर आलं पाहिजे असं का?
युट्यूबला असेल ना तुम्ही आता?
हा, त्या दिवशी दिले.
लगेच.
सगळे सगळ्या गावात माहिती झाली ना बदनामी.
चाल काय हो
मग स्वस्त देऊ राहिले म्हणून
आता स्वस्त म्हणजे मार्केटच ते आहे ना, त्याला काय करणार.
काय मार्केट कष्ट किती पडत माहिती आहे?
बरोबर, कष्ट भरपूर आहे त्या मानाने मार्केटचं काहीच हेच नाही.
मग
तुम्हाला भाडंच लागत असेल तीस चाळीस रुपये तिथून, खुडायचे वीस रुपये, साठ रुपये, शंभर राहील त्याच्यात बा बाकीचं खर्च.
चाळीस रुपये भाडं लागत आम्हाला आणि थोडायचे वीस रुपये, साठ गेले काल किती राहिले? नाही नाही शेतकऱ्यांनी काय केलं माहिती आहे तुला?
हम्म
जनेल गाय दिली आणि गाभण कुत्री घेतली, असा विषय झाला तो.
हम्म असं झालं काय.
मग
ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालतील आपले प्लॉट?
आता झाला हा
तरी अजून एक महिना चालेल.
आता एक महिना.
ठीक आहे, चालेल चला. बाजारभाव काय वाढते, अपेक्षा वाढते का काही?
हा आमचे कमीत कमी साडेतीनशे चारशे रुपये जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, कारण खर्च जाऊन आमच्या पोट पाण्याला काहीतरी मिळालं पाहिजे असं.
शंभर दीडशे तरी राहिले पाहिजे काहीतरी, तेव्हा काहीतरी खर्च वसूल होतो. ठीक आहे, परत लागवडी करेल का आता?
एक हा परत लागवड करेल.
आता कोणत्याला केला? शाहूच आहे का?
नाही आता विरंगी.
विरांग केली. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. तर मित्रांनो अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. मंडीत जर बघितलं तर जवळपास सात आठ दहा गाड्यांची आवक आहे आणि बऱ्यापैकी नवीनच माल आहे मित्रांनो. शाहू, विरांग आणि दहा सत्तावन्न याच व्हरायटीचे माल जास्त करून आहे. त्या मालाला मागणी मित्रांनो एकशे एक्क्याण्णव पर्यंत हायेस्ट क्वालिटी आपल्याला बघायला मिळाली. मागितलंय तिकडे जाऊन परत दहा वीस रुपये कमी म्हणजे पावणे दोनशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव चालू आहे खाली होण्याचे. एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपयेपर्यंत चांगले माल खाली होत आहे. बाकी मीडियम मालाला एकशे दहा ते एकशे वीस पर्यंत मागणी. बाकी अजून काहीच विषय नाही तसा. बघू सरासरी मंडी परिस्थिती वाढते की नाही, कारण पुढील येणाऱ्या लागवडी आणि मागणी पुरवठा याच्यावरती बाजारभाव राहतील मित्रांनो. त्याच्यामुळे अंदाज देऊ शकत नाही की फेब्रुवारी मार्चमध्ये काय बाजारभाव राहतील. अंदाज देणं अयोग्य राहील, कारण कसं फसवणूक झाल्यासारखी होईल ती का अंदाज दिला भाऊ किंवा मार्केट वाढणार आहे त्याच्यानुसार लागवडी करा, ते तो प्रकार होऊ नये. तर मित्रांनो अशा प्रकारची सरासरी मंडी परिस्थिती आणि बाजारभावाचं जर बघितलं तर बाजारभाव वाढायला सगळ्यांना चान्स वाढतात, पण मग सगळं मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून आहे. बघू बाजारभाव वाढायला तर पाहिजे ही माझी पण अपेक्षा आहे मित्रांनो. तुमच्याकडे सध्याच्या लागवडी आणि पुढील लागवडी कशा प्रकारे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चालेल, जेणेकरून एक अंदाज येत चालेल. आणि आवकेचा पण एक प्रश्न आहे मित्रांनो, आवक बऱ्यापैकी किंवा व्यापारी वाढल्यानंतर थोडाफार बाजारभावात बदल होईलच अशी अपेक्षा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.